जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, लेखी शून्यापासून कशी तयारी करायची ह्या संदर्भात भरपूर मागणी होती, तर त्या अनुषंगाने आज मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला शून्यापासून एक सरासरी ॲव्हरेज पंच्याऐंशीपर्यंत मार्क कसं स्कोअर करता येईल हे आपण या व्हिडिओमार्फत आपण बघणार आहेत. ओके, ह्यामध्ये आपण अभ्यासाच्या पद्धती, बुक लिस्ट आणि कशा प्रकारे आपण स्वतःला डेव्हलप करू शकतो हे आपण या व्हिडिओमार्फत बघणार आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करावी ही अपेक्षा आहे. तर चला सुरुवात करू आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, सर्वात पहिलं तर हे समजून घ्या की तुम्हाला आहे ना एकूण चार विषय आहेत. किती विषय आहेत? एकूण चार विषय आहेत. म्हणजे तुम्हाला जी केचा अभ्यास करायचा आहे. ह्या जी केमध्ये तुम्हाला नंतर नंतर करंट अफेअर्सचा पण अभ्यास करायला लागतो. आता सध्या करंट अफेअर्स अभ्यास करायची गरज नाही. त्यानंतर मग तुमचं आहे मॅथ्स, ओके, त्यानंतर आहे रिझनिंग आणि त्यानंतर आहे मराठी व्याकरण. आता मराठी व्याकरणामध्ये पण पुन्हा तुम्हाला एक आहे घटक, ठीक आहे, आणि दुसरा आहे शब्दसंग्रह. आणि जी केच्या बाबतीत तुम्हाला तसे तर बघायला गेले तर खूपच विषय आहेत, परंतु प्रमुख विषय किती आहेत? एक आहे तुम्हाला भूगोलाचा अभ्यास करायचा आहे, ठीक आहे, त्यानंतर इतिहासाचा अभ्यास करायचा आहे, त्यानंतर विज्ञानाचा अभ्यास करायचा आहे, त्यानंतर नागरिकशास्त्र किंवा त्याला आपण राज्यशास्त्र पण म्हणू त्याचा अभ्यास करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला अर्थशास्त्राचा अभ्यास करायचा आहे. हे प्रमुख विषय आहेत. पण ह्याच्यानंतर तुम्हाला अजून इकडे पंचायत राज पण येतो, त्याच्यानंतर तुम्हाला अजून बरेचसे विषयसुद्धा आहेत. ओके, आता ह्याच्यामध्ये भूगोलामध्ये तुम्हाला महाराष्ट्राचा भूगोल आहे, जगाचा भूगोल आहे, भारताचा भूगोल आहे, इतिहासाच्यामध्ये तुम्हाला प्राचीन भारताचा इतिहास आहे, मध्ययुगीन भारताचा इतिहास आहे, स्वतंत्र भारताचा इतिहास आणि स्वतंत्रानंतरच्या भारताचा इतिहाससुद्धा इकडे आहे. म्हणजे इतिहासाचा थोडा आवाका थोडा मोठा आहे. त्यानंतर विज्ञानामध्ये परत चार तुम्हाला भौतिकशास्त्राचा अभ्यास आहे, रसायनशास्त्राचा अभ्यास आहे, जीवशास्त्र म्हणजे भौ बायोलॉजीचा अभ्यास आहे, त्यानंतर आरोग्यशास्त्राचा अभ्यास आहे, वनस्पतीशास्त्र आहे, प्राणीशास्त्र आहे, हे सगळं ह्या विज्ञानामध्ये आहे. आणि नागरिकशास्त्र, त्यानंतर राज्यशास्त्र, राज्यशास्त्र म्हणजे पॉलिटी, ओके, आणि त्यानंतर पंचायत राज, या पंचायत राजचा पण तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर अर्थशास्त्र, अर्थशास्त्राचा पोलीस भरतीला वाटा एकदम लिमिटेड आहे. तर हे झाले आपले प्रमुख विषय. तर कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला विषय माहीत असतील तर तुम्हाला पुढच्या गोष्टी समजून जातात, ठीक आहे. तर हे आपले विषय आहेत. एकूणच आपल्याला शंभर प्रश्न येतात, त्याला आपण पंचवीस गुणिले चार is equal to शंभर प्रश्न असं आपण गृहीत धरतो. ओके, पण तुम्हाला मी लास्ट टाईम पेपर पॅटर्न पण सांगितलं की पॅटर्न कसं असतं, पॅटर्न फिक्स नसतो. एकतर जी केच्या बेसवर तुमचं पेपर येऊ शकतो, जी केच्या बेसवर आला तर सत्तर प्रश्न ह्याचेच बनतात, आणि मॅथ्स आणि रिझनिंगच्या बेसिसवर आलं तर पन्नास प्लस प्रश्न ह्याचेच बनतात, ठीक आहे. तर असे जे आहेत हा आपला आवाका आहे, हे आपला अभ्यासाचं स्वरूप आहे, ठीक आहे. तर ह्या गोष्टी समजल्याच्या नंतर आता आपण पुढे बघू तर आपल्याला नेमकं काय करायचं आहे, ठीक आहे.
मित्रांनो, लेखीमध्ये जर तुम्हाला सरासरी पंच्याऐंशीच्या पुढे मार्क घ्यायचे असतील तर त्याला आहेत ना काही टप्पे आहेत, ह्या टप्प्यानुसार आपल्याला जावं लागते. तर सर्वात पहिलं टप्पा काय असतो माहिती आहे का? रीडिंग. काय आहे? रीडिंग. बघा, सगळ्या गोष्टी शांतपणे समजून घेण्याचा प्रयत्न करा, उगाचच फास्ट फास्ट फॉरवर्ड करून बघू नका, शांतपणे समजून घ्या. दोन तीन वेळा व्हिडिओ ही बघा तर तुम्हाला व्यवस्थितरित्या सम सगळं समजेल. एक आहे आपला रीडिंगचा भाग असतो, दुसरा असतो रिव्हिजनचा भाग असतो. ठीक आहे, त्याला आपण रिकॉलसुद्धा म्हणतो, कारण आपल्याला सगळ्या गोष्टी ज्या काही आपण अभ्यास केलेल्या आहेत त्या आपल्याला रिकॉल करावा लागतो. आणि तिसरा जो भाग असतो ना तो असतो test yourself. Test yourself म्हणजे तुम्ही किती पाण्यात आहे किंवा तुमचा किती अभ्यास झालेला आहे, तुम्हाला ते अभ्यास कितपर्यंत लक्षात आहे आणि तुम्ही ते कसं मांडू शकता, हे आपल्याला टेस्ट your सेल्फने समजते. अत्यंत महत्त्वाचा पॉईंट मी तुमच्यासमोर डिस्कस करत आहेत. ह्या गोष्टी तुम्हाला अगदी बेसिकपासून कोणीही सांगणार नाही, हे माझी खात्री आहे, माझी शाश्वती आहे. कारण मित्रांनो, मी या फील्डमध्ये खूप टायमापासून आहे, मला एकदम गाढा अनुभव आहे की एक फ्रेशर ह्याने स्वतःला कसं पुढे न्यायला पाहिजे हे मला चांगलंच माहीत आहे. मी बऱ्याच मुलांना शिकवलेलं आहे, समजवलेलं आहे आणि बऱ्याच मुलांना यशस्वी घडवलेलं आहे. तर आपण समजून घेऊया की काय आहे. आता रीडिंगमध्ये आहे ना, स मी तर तुम्हाला सांगितलेलं की कसा अभ्यास करायचा असतो, संकल्पनात्मक. कसा आपल्याला अभ्यास करायचा आहे, संकल्पनात्मक. ओके, त्यानंतर इकडे थोडंसं आपल्याला झाल्याच्या नंतर विश्लेषणात्मक पण अभ्यास करायचो, विश्लेषणात्मक. ठीक आहे, इकडे रीडिंग करत असताना संकल्पना समजून घ्यायचं आहे, विश्लेषण करून घ्यायचं आहे. मग आता ते कसं करणार, तर त्याला दोन गोष्टी आहेत. एक तुम्हाला वाचायला लागेल बेसिक आणि दुसरं वाचायला लागेल तुम्हाला reference material. Okay, reference material समजून घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप मोठा वरदानच आहे समजा, कारण जर तुम्ही हे गोष्टी आणि ह्या पॉईंट्स जर तुम्ही फॉलो केलात ना तर माझी शाश्वती आहे की तुम्ही नव्वद मार्क सहज घेऊ शकता जर पेपर सोपा आला तर. ठीक आहे, आता बेसिकमध्ये आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, तर बेसिकमध्ये तुम्हाला सगळं बेसिक पुस्तके म्हणजे स्टेट बोर्ड वाचायचे. ओके, मी तुम्हाला लास्ट टाईम पण सांगितलेलं आहे, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतो की मित्रांनो स्टेट बोर्ड वाचा. आपल्याकडे जेव्हा टाईम असते तर आपण स्टेट बोर्डला प्राधान्य दिलं पाहिजे. आता तुमच्याकडे जर स्टेट बोर्ड नसेल तर तुम्ही तात्याचा तात्यांचा ठोकळा वाचू शकता.
कारण तात्याचा ठोकळा हा ॲक्च्युली स्टेट बोर्डच्या आधारावरच डिझाईन केलेला आहे. ओके, तर तुम्ही सर्वात पहिलं तर प्राधान्य द्या स्टेट बोर्डला. तुम्ही एखाद्या ग्रंथालयात, लायब्ररीला जाता तर तिकडे त्या पुस्तकं अवेलेबल असतात, किंवा तुम्ही एखाद्या जिल्हा परिषदेला जर व्हिजिट केली आणि तिथल्या ऑफिशियल्सशी जर तुम्ही डिस्कशन केलं तर ते तुम्हाला उपलब्ध करून देऊ शकतात. ठीक आहे, तुम्हाला अभ्यासासाठी आणि अभ्यासा मटेरियलसाठी कोणी नाही बोलणार नाही. ओके, तर स्टेट बोर्ड वाचण्याला तुम्ही पहिलं प्राधान्य द्या. नंतर जर तुमच्याकडे स्टेट बोर्ड नाही ऑब्लिक तरच तात्याचा ठोकळा वाचायचा आहे. तर हे झालं बेसिक. आणि त्यानंतर मग तुम्हाला रेफरन्स मटेरियल वापरायचं आहे. रेफरन्स मटेरियल कुठलं वापरायचं आहे तर मी तुम्हाला सांगितलेलं की जसं सह्याद्रीचा ठोकळा घेऊ शकता. ओके, सह्याद्रीचा ठोकळा तुम्ही मी रेफ रेफर करतो, कारण मी हे स्वतः ही पुस्तकं वाचलेली आहेत. मार्केटमध्ये मित्रांनो भरमसाठ पुस्तकांचा साठा आहे. प्रत्येक लेखकाचं म्हणणं आहे की माझंच पुस्तक बेस्ट आहे. मित्रांनो बघा, मी जे वाचलं मी तेच सांगणार, मी कुणाला कोणाला नावं ठेवत नाही आहे. तुम्ही जर दुसऱ्या कोणाकडून काही चांगलं ऐकलं असेल तर तुम्ही ते सुद्धा फॉलो करू शकता, पण मी सह्याद्रीचा ठोकळा पर्सनली वापरलेला आहे आणि त्यामुळे मला ते फायदा झालेला आहे, तर ते तेच मी सांगतोय. ओके मित्रांनो, मला आहे ना काही मित्रांनी मेसेज केले होते की सर माझा जो एक मित्र आहे तो आता पोलीस झालेला आहे, त्याने सह्याद्रीचा ठोकळा पण वाचला, त्यानंतर के के भुतेकर सरांचं सामान्य नोबेल पण वाचलं, त्यानंतर इतर काही पुस्तकं आहेत, तर त्याने असे सात आठ पुस्तकं वाचून त्याने अभ्यास केला आणि तो यशस्वी झाला. मित्रांनो मी एकच सांगेल, हे आहे ना सरासर गाढव मेहनत आहे. रेफरन्स मटेरियल तुम्हाला एकच वापरायचं आहे, त्याच रेफरन्स मटेरियलला तुम्ही सतरा वेळा वाचा ना. तुम्ही काय करताय, मार्केटमध्ये जाताय, माझं पुस्तक बेस्ट, माझं पुस्तक बेस्ट, किंवा तुम्हाला कुठला मित्र रेकमेंड करतो की हे पुस्तक घे किंवा ते पुस्तक घे, आणि तुम्ही काय करताय एका अभ्यासासाठी कितीतरी पाच सात पुस्तकं वाचताय. तर ह्याच्यामध्ये हे करत असताना तुमच्या ज्ञानामध्ये वाढ होणार नाही आहे, त्या उलट तुम्हाला ना खूप कन्फ्युजन होणार आहे की यार हे वाचू का ते वाचू का, असं करू का तसं करू, आणि तुमचं काही अभ्यास होणार नाही. उलट तुम्हाला प्रेशरच येईल की बाबा किती सारा मोठा अभ्यास करावा लागतो पोलीस भरतीसाठी. मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला कोणती पुस्तकं जास्त वाचायचे ते मी पुढे सांगतोच, पण तुम्ही रेफरन्स मटेरियलला पाच सात पुस्तकं वापरू नका, कुठला तरी एकच वापरा. मी तुम्हाला सह्याद्री सांगतोय तर तुम्ही सह्याद्री वाचलात तर माझी गॅरंटी आहे तुम्हाला चांगलं स्कोर येईल. परंतु तुम्हाला दुसरं कोणीतरी दुसरं रेकमेंड केलं आहे तर सह्याद्री नका घेऊ, दुसरं रेकमेंड रेकमेंडेड घ्या, पण एकच पुस्तक वाचा. ओके, पाच सात पुस्तकं वाचू नका. तुम्हाला मराठीसाठी बाळासाहेब शिंदे, बाळासाहेब शिंदे ओके, एवढं मटेरियल तुमच्यासाठी खूप झालं. ओके, आता बरेचसे लोक काय करत असतील की बाबा भूगोलाचा अभ्यास आहे, इतिहासाचा अभ्यास आहे, अर्थशास्त्र आहे, राज्यशास्त्र आहे, मग त्याला वेगळी पुस्तकं घ्यायची का? नाही, ती वेगळी पुस्तकं एम पी एस सीवाले घेतात, आपण नाही घ्यायचं. ओके, कारण आपल्याला तेवढा अभ्यास नाही आहे एम पी एस सी एवढा, आणि डिटेलमध्ये तेवढा अभ्यास नाही करायला लागतो, आपल्याला वरवर अभ्यास करावा लागतो. म्हणून एकच पुस्तक सफिशियंट आहे, आपल्याला डायरेक्ट तो ठोकळाच घ्यावा लागतो आणि ठोकळ्यामधून आपला बराचसा अभ्यास कव्हर होतोय. ठीक आहे, तर वेगवेगळ्या विषयाला वेगवेगळं मटेरियल वापरण्याची आपल्याला तरी आवश्यकता नाही. तुम्हाला काय करायचं आहे, रिव्हिजन आणि रिकॉल. आता तुम्ही काय केलेलं आहे, समजा बेसिक पुस्तकं वाचलेली आहेत, ओके, त्यानंतर तुम्ही रेफरन्स मटेरियलसुद्धा वाचलेलं आहे. आता तुम्हाला करायचे त्याचे रिकॉल, नाही तर मग काय होणार माहिती आहे का, तुम्हाला विसर पडणार आणि तुम्ही अभ्यास केलेला तुम्हाला लक्षात राहणार नाही. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, त्याची वारंवार तुम्हाला रिव्हिजन करायचे आहे. हप्त्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा, महिन्यातून एकदा, तीन महिन्यातून एकदा, अशा प्रकारे तुम्हाला ह्यांचे ना रिव्हिजनचे स्लॉट आखायचे आहेत. आणि संडेचा जो दिवस असतो त्या संडेच्या दिवसात नवीन अभ्यास न करता झालेल्या अभ्यासांची रिव्हिजन आणि रिकॉल कशी होईल ह्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही खूप सारा अभ्यास करणार, परंतु जर रिव्हिजन करणार नाही ना तर त्या ह्या खूप साऱ्या अभ्यासाचा तुम्हाला काहीही उपयोग होणार नाही. ओके, तुम्ही काय अभ्यास करताय ह्याची रिव्हिजन होणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे जेवढं तुम्ही अभ्यास करताय. ठीक आहे, तर म्हणून रिव्हिजनला एकच दिवस द्या, संडेचा दिवस द्या, आणि जे काय तुम्ही आत्तापर्यंत वाचत आलेलं त्यांची कंपल्सरी आवर्जून रिव्हिजन करायचे. कारण बरेच लोक काय करतात, नुसता अभ्यास करतायत, नुसता गाढव मेहनत करताय. आपल्याला स्मार्ट मेहनत घ्यायची आणि जास्तीत जास्त स्कोअर करायचं आहे, म्हणून तुमचं रिव्हिजन होणं अत्यंत गरजेचं आहे. ओके, मग रिव्हिजनाचा टप्पा तुम्ही दिला पाहिजे. आता काय झालं आहे, तुम्ही बेसिकमधून अभ्यास केला आहे, रेफरन्स मटेरियलमधून अभ्यास केला आहे, तुमची एक वनतर्फा तुमचं रिव्हिजन देखील चालू आहे. आता हे सगळं झाल्याच्या नंतर तुम्हाला टेस्ट your self, तुम्हाला बघावं लागेल की तुम्ही कुठे किती पाण्यात आहे आणि तुमच्याकडून काय चुका होत आहेत. बघा, हा मुद्दा लय इम्पॉर्टंट आहे, कारण ह्या गोष्टी ना बऱ्याच लोकांना कळत नाही, ते नुसता अभ्यास करतायत, नुसता अभ्यास करतायत. मित्रांनो हे करू नका, नुसता अभ्यास करू नका, नुसता अभ्यासाने तुम्हाला काही होणार नाही. हे दोन टप्पे जर तुम्ही माझे ॲड केले ना तुमच्या अभ्यासात, बघा गॅरंटी आहे तुमचा स्कोर शंभर टक्के वाढणार. ओके, मग तुम्हाला काय करायचं आहे, रिव्हिजन तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे साप्ताहिक, त्यानंतर मासिक, पाक्षिक हे तुमचं चालूच आहे. आता तुम्हाला टेस्ट your self करायचं आहे. मग टेस्ट your self कधी, संडेला. टेस्ट कसं करू शकता, तर सर्वात पहिलं तुम्हाला एखादा प्रश्नसंच घ्यावा लागेल. ओके, प्रश्न संच. आता प्रश्नसंच कुठला घ्यायचा हा पण संभ्रम आहे, तो पण क्लिअर करतो. तर एक आहे ना all mix, all mix, okay. मग ऑल मिक्स कुठला असतो, विश्लेषण करून दिलेलं आहे विठ्ठल बडे सरांचं घ्यायचं, विठ्ठल बडे सरांचं. त्यांनी बरेचसे प्रश्न त्याच्यामध्ये ना अचूक मांडलेले आहेत, तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. ओके, ऑल मिक्स तुम्ही विठ्ठल बडे सरांचं घ्यायचं. आणि त्यानंतर पेपर सोल्युशनच्या हिशोबाने पेपर सोल्युशनच्या हिशोबाने तुम्हाला नोबेलचं जे निवन नवीन ॲडिशन येईल ते नवीन ॲडिशन घ्या. त्यानंतर एखादा मार्केटमध्ये जर सराव प्रश्नसंच असतील, सराव प्रश्नसंच कोणत्याही लेखकाचे असतील तर ते तुम्ही सराव प्रश्नसंच घेऊ शकता. मी बघतोच, जर एखादं चांगलं लेखक सराव प्रश्नसंच उपलब्ध करून देत असतील तर तसं मी तुम्हाला माहिती देईन एखाद्या रीलमध्ये आपल्या. ओके, तर तुम्ही एक ऑल मिक्स घ्या, त्यानंतर पेपर प्रॅक्टिससाठी तुम्ही नोबेलचं घ्या, त्यानंतर सराव प्रश्नसंच कुठल्या लेखकांचं भेटत असेल, जी केच्या बाबतीत असेल, मॅथ्सच्या बाबतीत असेल, कुठलंही ते तुम्ही घेऊ शकता. आणि नंतर तुम्हाला घ्यायचे टेस्ट. ओके, टेस्ट कुठून घेऊ शकता तर मी दोन अकॅडमीचे वापरत होते ते मी तुम्हाला सांगतो. सह्याद्री अकॅडमी बारामती यांची तुम्ही घेऊ शकता आणि एक फिनिक्स अकॅडमी आहे, ओके, फिनिक्स अकॅडमी सातारा यांची घेऊ शकता, कारण क्वालिटी टेस्ट तुम्हाला हे देतात. अजून बरेचसे लेखक तुम्हाला ग्रामीण भागात माहीत असतील तर त्यांची तुम्ही घेऊ शकता, कारण मी तर हे दोनच वापरत होतो तर मी हे दोन रेकमेंड करतो. बाकी जर अजून काही असतील तर मी तुम्हाला एका रीलमार्फत ते सुद्धा रेकमेंड करेन, पण सध्या तुम्ही हे दोन ह्या ह्या दग दोघांची तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. आता बघा, पोरं काय करत होते, रेफरन्स मटेरियल ना भरपूर घेत होते. मी काय तुम्हाला म्हटलं, पाच पुस्तकं रेफरन्स मटेरियलच्या घेण्यापेक्षा एक पुस्तक घ्या आणि त्याला जास्तीत जास्त कसं वाचता येईल ते बघा. परंतु तुम्ही बघा, प्रश्नसंचाच्या बाबतीत तुम्हाला मी चार गोष्टी रेकमेंड केल्या, हे तुम्ही घेऊ शकता. लोकांना समजतच नाही की पुस्तकं जास्त कोणती घ्यायची आहेत, पुस्तकं जास्त ही घ्या ना, प्रश्नसंच घ्या ना. मला एक गोष्ट सांगा, तुम्ही जे काय अभ्यास केलेला आहे जर तुम्ही त्याचा सराव कराल, वेगवेगळ्या अँगलमधून जर तुम्ही सराव कराल तर तुमचा स्कोअर वाढणार आहे. तुम्ही काय करताय, पुस्तकं जास्त घेताय पण कुठली रेफरन्स मटेरियलची घेताय, आणि हे सरासर चुकीचं आहे आणि सरासर गाढव मेहनत आहे. हे पुस्तकं तुम्हाला जास्त नाही घ्यायचे आहेत, ही पुस्तकं तुम्हाला जास्त घ्यायचे आहेत. जेवढी जास्त तुम्हाला सराव प्रश्न संच भेटतील तेवढी तुम्ही जास्त घ्या, विविध अकॅडमीचे घ्या, चालेल. जास्तीत जास्त पुस्तकं तुम्ही ही घेऊ शकता. आणि ह्याच्यामधून तुम्हाला काय करायचं, वारंवार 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 तुमच्या अभ्यासाला आहे ना रिकॉल करायचं आहे. कारण जेव्हा तुम्ही हे प्रश्न सोडवताय ना तेव्हा समजा जर तुम्हाला ऐंशी मार्क पडत असतील, फॉर एक्झाम्पल तुम्ही जर हे प्रश्नसंच घेतलेत विविध आणि तिथून तुम्हाला ऐंशी मार्कच मिळत असतील तर तुम्हाला समजतं ना की बाबा वीस प्रश्न माझे कुठले चुकत आहेत. मग तुम्हाला काय करायचं आहे, परत इकडे यायचं आहे आणि त्याचा अभ्यास करायचा आहे आणि ते वीस प्रश्न आपल्या डेव्हलप करून घ्यायचे आहे.
मित्रांनो, तुम्हाला जर तुमची कमतरता समजली नाही ना तर तुम्ही तुमचा ग्रोथ कधीच करू शकत नाही. तुम्हाला ऐंशीपर्यंत स्कोर येतोय म्हणजे तुमचा ऐंशी टक्के अभ्यास झालेला आहे आणि वीस प्रश्न तुमचे चुकतायत म्हणजे तिकडे तुम्ही कमी पडताय. मग ही कमतरता तुम्हाला समजली ना तर इकडून तुम्ही तुम्हाला तुमच्या कमतरतेला डेव्हलप करू शकता. आणि जर कमतरतेला डेव्हलप केला मित्रांनो तरच तर तुमचा स्कोर वाढणार आहे. तुम्ही बरेच लोक मला बरेच लोकांनी मेसेज केलेलं की सर मी एवढ्या टेस्ट देतो, एवढं सगळं करतो, एवढा अभ्यास करतोय, पण माझा स्कोर वाढत नाही, माझा स्कोर जो आहे तो पासष्ट ते सत्तरच्या दरम्यान येतोय. अरे बाबा, मग तुझं तीस प्रश्न जे चुकतायत ना त्याच्यावर तू कामच करत नाही आहेस. पहिलं तर ते तीस प्रश्न कुठले आहेत ते समजून घ्या आणि मग नंतर त्याच्यावर काम कर आणि बघ तुला जास्तीत जास्त मार्क पडतील. हाच फंड आहे मित्रांनो. आणि हे फंड आहे ना, तुम्हाला कितीही तुम्ही पैसे द्या, कितीही मोठ्या अकॅडमीत जा, कोणी सांगत नाही. ओके, तर ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला जास्तीत जास्त पुस्तकं किती जास्त घ्यायच्यात ना, दहा पुस्तकं घ्यायच्यात, सतरा पुस्तकं घ्यायच्यात, तर ही पुस्तकं घ्या. जेवढ्या लेखकांचे प्रश्नसंच उपलब्ध होतील तेवढे घ्या आणि त्याच्यातून प्रॅक्टिस करा. कारण तुम्ही जेवढं जास्त एम सी क्यू प्रॅक्टिस कराल तेवढा जास्त तुमचा स्कोअर वाढणार आहे. कारण अभ्यास हा एकदाच असतो. ओके, पण त्याची जी प्रॅक्टिस असते किंवा फिरून फिरून प्रश्न विचारांचे जे पद्धती असतात ना ते हिथून डेव्हलप होत असतात. मग पोलीस भरतीला कसाही प्रश्न आला ना तर तो आपल्याला टॅकल करता येतो, कारण आपण सर्वात जास्त ह्याच्यावर प्रॅक्टिस केलेली असते. ही गोष्ट तुम्हाला कोणी सांगणार नाही, हे मी सांगतोय. ओके, तर तुम्ही जर अशा प्रकारे जर अभ्यास केला तर बघा शंभर टक्के तुमच्या मार्कांमध्ये ग्रोथ होणार आहे. आणि ही गोष्ट तुम्हाला जी केच्या बाबतीत, मराठी व्याकरणाच्या बाबतीत, मॅथ्सच्या बाबतीत आणि रिजनिंगच्या बाबतीत अशा चारही विषयांच्या बाबतीत ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. फक्त मॅथ्स आणि रिजनिंगच्या बाबतीत तुम्ही रिजि रिव्हिजन नाही करणार, तर काय करणार आहेत, प्रॅक्टिस करणार आहेत. ओके, फक्त मॅथ्स आणि रिजनिंगच्या बाबतीत तुम्ही जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढं जास्त तुमचा स्कोअर वाढणार आहे. तिकडे काय रिव्हिजनसारखं काही एक छोट्या मोठ्या गोष्टी असतील, काही सूत्र आहेत भूमितीचे, ते थोडंसं पाठांतर करावं लागेल, बाकी तर तुम्ही इकडनं सगळं करू शकता. ओके, आणि अशा प्रकारे अभ्यास करा आणि बघा शंभर टक्के माझी खात्री आहे, माझी गॅरंटी आहे मित्रांनो, तुमचा जो स्कोअर आहे तो पंच्याऐंशीच्या पुढे जाईल. तुम्हाला हे सगळं व्हिडिओ आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा वाटल्या नक्की कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. काही अडीअडचणी आल्या तर मला मेसेज करा, आपण त्यावर डिस्कस करू. जय हिंद.